नमस्कार मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण बदामीमधील लेण्या पाहिल्या आहेत. आता आपण निघालो आहोत पट्टडकलमध्ये. पट्टडकलमधील मंदिरं पाहण्यासाठी आपण निघालो आहोत आणि बदामीच्या लेण्यांपासून पट्टडकलमधील मंदिर हे 22 किलोमीटर अंतरावर आहे. बाहेरच्या बाजूला पार्किंगमध्ये गाडी पार्क करून आता आपण आतमध्ये आलो आहोत आणि समोर तुम्हाला एक तिकीट हाऊस दिसत आहे. यामध्ये आपल्याला तिकीट काढून आतमध्ये प्रवेश करावा लागतो. प्रत्येकी 25 रुपये असं तिकीट आहे. हे तिकीट काढून आता आपण आत जाऊया. कर्नाटकातील मलप्रभा नदीच्या किनाऱ्यावर असलेल्या pattadakal येथे चालुक्यकालीन वास्तुशैलीचे मंदिर आहेत. 7व्या शतकाच्या आरंभी सुरू झालेले मंदिराचे काम 9व्या शतकापर्यंत चालू होते. भारतात प्रामुख्याने आढळणाऱ्या द्रविड विमान आणि रेखानागर या दोन वास्तुशैलीतील मंदिरे येथे पाहायला मिळतात. येथे 10 मोठी मंदिर आहेत व लहान लहान छोटी मंदिरं देखील तुम्हाला भरपूर असे पाहायला मिळतील. जसे की हे तुम्ही छोटे मंदिर पाहू शकता, हे सर्व मंदिर महादेवांना समर्पित आहेत. जसं की ही छोट्या मंदिरात तुम्ही महादेवाची शिवलिंग इथे पाहू शकता व असे हे मोठे मंदिरे देखील तुम्हाला इथे पाहायला मिळतील. युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळाच्या यादीमध्ये या ठिकाणाचे देखील नाव आहे. अशी सुंदर भव्य अशी ही मंदिरं. तर चला आपण त्या मंदिराची थोडी माहिती घेऊया. हे सुंदर असं मंदिर दिसत आहे, हे आहे मल्लिकार्जुन मंदिर. या मल्लिकार्जुन मंदिराचे दुसरे नाव आहे त्रैलोक्येश्वर मंदिर. हे सर्व मंदिरं इथे जे दिसत आहेत हे राजाने नाही तर राजाच्या पत्नीने म्हणजेच राणीने बांधलेले दिसून येतील. समोर दिसणारे हे देखील एक सुंदर असं मंदिर आहे. या मंदिराचे नाव आहे काशी विश्वेश्वर. रेखानागर शैली ही उत्तर भारतातील वास्तुशैलीतील एक उपप्रकार आहे. काशी विश्वेश्वर हे याच शैलीतील बांधलेले मंदिर आहे. आता आपण उजव्या बाजूला असणाऱ्या मल्लिकार्जुन मंदिराची थोडी माहिती घेणार आहोत. हे दार दिसत आहे. या मल्लिकार्जुन मंदिराला 3 प्रवेशद्वार आहेत. मुख्य प्रवेशद्वार हे पूर्वाभिमुख असून बाकीचे 2 हे उत्तर आणि दक्षिण बाजूला आहेत. मंदिराच्या बाहेर तुम्हाला भरपूर अशा खिडक्या दिसतील. या खिडक्यांवर प्रत्येक खिडक्यांवर वेगवेगळी अशी डिझाईन आहे. तसेच इथे देवांचे देखील तुम्हाला मूर्त्या कोरलेल्या दिसून येतील. तसेच तुम्ही खालच्या बाजूला पाहिले असतील ते तुम्हाला इथे प्राणी देखील कोरलेले दिसून येतील. असं हे त्या काळातील सुंदर असे ठिकाण व समोर असलेला हा नंदी मंडप आणि हे कंपाऊंड. नंदी मंडप देखील अगदी तुटलेल्या अवस्थेत दिसून येत आहे. आता आपण मल्लिकार्जुन मंदिराच्या आतमध्ये चाललो आहोत. येथे तुम्हाला द्वारपाल दिसून येत आहे. मंदिराच्या आतमध्ये आल्यानंतर तुम्हाला भरपूर असे खांब दिसतील. या खांबांवर खूप सुंदर असं नक्षीकाम केलेले इथे दिसून येते.
राजा विक्रमादित्य दुसरा याची पत्नी राणी त्रैलोक्य महादेवी हिने हे मंदिर बांधले. पल्लवांवर विजय मिळवल्यानंतर त्यांच्या आनंदोत्सवात हे मंदिर बांधले गेले आहे. येथे तुम्हाला भरपूर असे ओपनिंग दिसत आहे, त्यामुळे खिडक्यातून वगैरे भरपूर असा प्रकाश आतमध्ये येतो. तसेच येथे दिसणाऱ्या प्रत्येक खांबांवर पौराणिक कथा कोरलेल्या दिसून येतील, जसे की रामायण, महाभारत, समुद्रमंथन अशा भरपूर अशा कथा इथे कोरलेल्या दिसून येत आहे. समोर मंदिराच्या द्वारपाल देखील दोन दिसत आहेत आणि हे मुख्य मंदिर. तर मुख्य मंदिराच्या आता आपण आतमध्ये जाऊयात. हे सर्व मंदिर महादेवांना समर्पित आहेत, त्यामुळेच या मंदिराला त्रैलोक्येश्वर म्हणतात. त्रैलोक्येश्वर म्हणजेच महादेव. आतमध्ये आल्यानंतर तुम्ही पाहू शकता भव्य मोठे अशी शिवलिंग तुम्हाला इथे दिसून येत आहे. आतमध्ये अंधार असल्यामुळे तुम्हाला थोड्याशा उजेडामध्ये तुम्हाला हे शिवलिंग दिसून येईल. असं हे मल्लिकार्जुन मंदिर पाहिल्यानंतर आता आपण आजूबाजूला असणारे मंदिरं पाहूयात. आता बाजूलाच एक मंदिर दिसून येत आहे, हे विरूपाक्ष मंदिर आहे. या मंदिरांच्या समूहातील सर्वात मोठं मंदिर आणि याच मंदिराचे हुबेहूब मंदिर हे मल्लिकार्जुन मंदिर आहे. दोघांमध्ये भरपूर असं साम्य तुम्हाला पाहायला मिळेल. तसेच हा आता नंदी मंडप आहे. हा तुटलेला नंदी मंडप, अर्धा अवस्थेत असलेला असा नंदी मंडप. आणि हा नंदी मंडप पाहून आता आपण बाहेरच्या बाजूला आलो आहोत. बाहेरच्या बाजूला तुम्हाला संगमेश्वर मंदिर देखील दिसत आहे, याची देखील आपण माहिती घेणारच आहोत. तर आता आपण पाहणार आहोत विरूपाक्ष मंदिर. हे जे मंदिरांचे समूह आहे, या समूहातील सर्वात मोठे व सुंदर असे हे मंदिर आहे. हे मंदिर 7व्या शतकात बांधले गेले आहे. हे मंदिर देखील पूर्वाभिमुख आहे. पूर्व बाजूला मुख्य प्रवेशद्वार आहे, तर दक्षिण उत्तर बाजूला देखील छोटे प्रवेशद्वार पाहायला मिळतात. येथे तुम्हाला महादेव पार्वतीची मूर्ती देखील दिसून येत आहे. तर या बाजूला तुम्ही विष्णू व विष्णूंचे रूप पाहू शकता. तसेच खालच्या बाजूला देखील तुम्ही प्राण्यांचे चित्र कोरलेले पाहू शकता. असे हे विरूपाक्ष मंदिर. विरूपाक्ष मंदिराच्या समोर असलेला हा भव्य असा नंदी मंडप व हा जगप्रसिद्ध असा नंदी मंडप तुम्ही पाहत आहात. येथे देखील तुम्हाला भरपूर असे कोरीव काम आणि नक्षीकाम केलेले दिसून येत आहे. काळ्या पाषाणामध्ये ज्या प्रकारे नंदी कोरला गेलेला आहे ते पाहून खरंच अगदी मन मंत्रमुग्ध होतं. इतका सुंदर आणि कोरीव काम केलेला हा नंदी दिसून येत आहे आणि हा दगड कधीही न झिजणारा असा दगड आहे. आता आपण विरूपाक्ष मंदिरात जाऊया. दोन्ही बाजूला तुम्हाला दोन द्वारपाल कोरलेले दिसून येतील व हे मुख्य मंदिर येथे मुख्य प्रवेशद्वार आणि प्रवेशद्वाराच्या बाजूला तुम्हाला हे कुबेर देखील कोरलेले दिसून येत आहे. हे समृद्धीचे प्रतीक मानले जाते.
आता आपण मंदिराच्या आतमध्ये जाऊयात आणि आतमध्ये आल्यानंतर तुम्ही पाहू शकता भरपूर असे इथं खांब दिसत आहेत आणि या खांबांवर भरपूर असे कोरीवकाम केलेले तुम्हाला दिसून येतील. या मंदिर समूहातील सर्वात मोठे व मुख्य मंदिर हे आहे. चालुक्य नरेश विक्रमादित्य दुसरा याची राणी महाराणी लोकमहादेवी हिने पल्लवांचा सलग तिसऱ्यांदा पराभव केला. या आनंदात व आठवणीत हे मंदिर बांधले आहे, म्हणून याला लोकेश्वर देखील म्हणतात. तसेच इथे तुम्हाला भरपूर असे खांब दिसत आहे आणि खांबांवर रामायण, महाभारत, समुद्रमंथन, भीष्म अस्त्रांवर झोपलेले दाखवले आहे. दुर्योधन व भीम यांची गदायुद्ध व द्रौपदी वस्त्रहरण असे भरपूर कथा इथे कोरलेले आहेत. समोर आता मुख्य मंदिर दिसत आहे. मुख्य मंदिराच्या बाहेरच्या बाजू देखील दोन द्वारपाल इथे दिसून येतील आणि आता आपण मुख्य मंदिराच्या आतमध्ये जाऊया. हे एकमेव मंदिर आहे की जेथे आत्ता देखील महादेवांची पूजा केली जाते. महादेवांची पूजा होणारे हे एकमेव मंदिर आता इथे तुम्ही पाहू शकता. सुंदर अशी इथे पूजा केलेली आहे. देवाचं दर्शन घेऊन आता आपण बाहेर आलो. बाहेर आल्यानंतर एक गोष्ट लक्षात आली, ती म्हणजे या मंदिराला भरपूर असे ओपनिंग दिले आहे, जसं की वरच्या साईडनं, जेणेकरून तुम्हाला भरपूर असा सूर्यप्रकाश आतमध्ये यावा. तसेच इथे खिडक्या देखील दिलेल्या आहेत. या खिडके, दरवाजे व वरच्या बाजूने छान असा सूर्यप्रकाश आतमध्ये येतो, जेणेकरून प्रत्येक खांबांवरील चित्र आपल्याला स्पष्टपणे दिसून येते. व मंदिराच्या बाहेरील बाजू देखील तुम्ही पाहू शकता, भरपूर देवी देवतांच्या मूर्त्या कोरलेल्या आहेत आणि सुंदर असं हे विरूपाक्ष मंदिर. मुख्य विरूपाक्ष मंदिर पाहिल्यानंतर आता पुढचे मंदिर आपण पाहणार आहोत. पण जाता जाता इथे छोटे मोठे असे भरपूर मंदिरं तुम्हाला इथे दिसून येतील. या छोट्या छोट्या मंदिरात देखील आता फक्त त्यांचा पाया उरलेला आहे, पण भरपूर असे मंदिरं दिसून येतात व त्यामधील पिंड व शिवलिंग देखील आपल्याला काही ठिकाणी दिसून येतील. असे हे छोटे छोटे भरपूर असे मंदिर इथे तुम्हाला पाहायला मिळते. आता समोर दिसत आहे ते संगमेश्वर मंदिर, तर या मंदिरात देखील आता आपण जाऊया. या सर्व मंदिरामध्ये सर्वात पहिले मंदिर हे मंदिर बांधले गेले आहे. चालुक्य नरेश विजयादित्य यांनी हे मंदिर बांधले, म्हणून यांच्या नावावर या मंदिराला विजयेश्वर असे म्हटले जाते. असा भला मोठा असा हा सभामंडप आणि हा ओपन सभामंडप आहे. बाहेरील बाजूस काही भिंत नसल्यामुळे भरपूर असं वारं खेळतं राहतं. व आतील हे मुख्य मंदिर आता तुम्ही पाहू शकता. येथे देखील महादेवाची भव्य मोठी अशी शिवलिंग तुम्हाला पाहायला मिळतील व बाहेरील बाजूस द्वारपाल. असे हे सुंदर मंदिर आहे. या मंदिरावर तुम्हाला शिलालेख लिहिलेले देखील दिसून येतील. या देखील त्यांचा इतिहास व त्यांची माहिती येथे लिहिलेले व कोरलेले तुम्हाला पाहायला मिळेल.
पहिल्या स्टार्टिंगला हे मुख्य मंदिर बांधले गेले व बाहेरील सभागृह नंतर बांधले गेले, म्हणून याला संगमेश्वर मंदिर असे म्हणतात. सुंदर असे हे खांब आणि खांबांवरचं कोरीव काम, डिझाईन खूप छान आहे. व समोर दिसणारा हा तुम्हाला नंदी मंडप, जो की आत्ता पडलेल्या अवस्थेत आहे, पण छोटासा नंदी मंडप तुम्हाला दिसून येत आहे. समोर अजून एक मंदिर तुम्हाला दिसून येत आहे, हे आहे गलकनाथ मंदिर. रेखानागर शैलीतील बांधलेले हे सुंदर असे मंदिर आहे. तर मित्रांनो, मोठे 10 मंदिर व बारके लहान सारे असे भरपूर मंदिर व त्यातच एक जैन मंदिर देखील येथे पाहायला मिळतात. तर असं हे मंदिरांचा समूह असलेले पट्टडकलची माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्की सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.